मी एका खेडेगावातील सर्वसामान्य मुलगी, दिसायलाही सर्वसाधारण, सावळ्या रंगाची आणि साधी राहणीमान असलेली. या सर्व गोष्टींमुळे माझ्या नवऱ्याने मला सोडले. पण ज्या गोष्टींमुळे मला नवऱ्याने सोडले होते ती गोष्ट मनावर धरून मी स्वतःमध्ये असे काही परिवर्तन केले की 10 वर्षानंतर जेव्हा नवरा मला भेटला तेव्हा तो मला ओळखू शकला नाही. त्यावेळी मात्र माझा निर्णय ऐकून त्याची एकदम शुद्धच हरपली. मी साक्षी. नुकतेच काही दिवसांपूर्वी माझे लग्न झाले होते. माझ्या सासरची माणसं खूप छान स्वभावाची होती. माझी सासू माझी मैत्रीण झाली होती. आम्ही दोघेही प्रत्येक गोष्टीत बरोबर असायचो. माझी सासू मला खूप जीव लावायची. प्रत्येक गोष्टीत त्यांची मला मदत असायची. एखादी गोष्ट मला व्यवस्थित करता आली नाही तर त्या अगदी आईच्या मायेने समजावून सांगत असे. सासरेही शांत स्वभावाचे होते. ते दोघेही अगदी पोटच्या मुलीसारखे मला जीव लावत होते. घरातील वातावरणही खेळीमेळीचे होते. तरी देखील माझं मन तेथे रमत नव्हतं. कारण माझ्या लग्नाला 2 महिने झाले होते, तरी देखील रोहन माझ्यासोबत एकदम तुटक वागत होता. आमच्या दोघांमध्ये कामापुरतीच चर्चा होत होती. मी माझ्या मनाला रोज वेगळ्या पद्धतीने समजावून सांगत होते की कदाचित रोहनला कमी बोलण्याची सवय असेल. एकमेकांना चांगल्या पद्धतीने समजावून घेण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतोच. परंतु रोहनचे वागणे मला दिवसेंदिवस खटकतच होते. मी त्याला समजून घेण्याचा व त्याच्याजवळ जाण्याचा माझ्या परीने सर्व बाजूने प्रयत्न करत होते व माझ्या मनाला एक आशा होती की मी माझ्या प्रेमाने रोहनला एक दिवस नक्कीच जिंकून घेईल. तो घरी आल्यानंतर मी लगेच हात पुसण्यासाठी टॉवेल हातात देत होते. त्याच्यासाठी स्पेशल आल्याचा चहा बनवून द्यायलाही मला आवडत असे. त्याचे बूट पॉलिश करण्यापासून तर कपडे इस्त्री करेपर्यंतचे सर्व काम मी अगदी मन लावून करत होते. आईला व माझ्या नंदेला विचारून मी रोज रोहनच्या आवडीचे जेवण बनवायचे. परंतु रोहनने ना कधी माझे कौतुक केले ना कधी मी केलेल्या पदार्थांचे. मी सुखी संसाराची स्वप्न घेऊन रोहनबरोबर लग्न केले होते. लग्न झाल्यापासून दोघे जोडीने कुठे फिरायलाही गेलो नव्हतो. एक दिवस असेच जवळच्या नातेवाईकांचा लग्न समारंभाचा कार्यक्रम होता व तेथे रोहनला व मला खूप आग्रहाचे निमंत्रण होतं. आई व बाबांचीही इच्छा होती की आम्ही दोघांनी लग्नाला जावं. आईने खूप आग्रह केल्यानंतर रोहन लग्नाला मला सोबत घेऊन जायला तयार झाला. मला खूप आनंद झाला होता. आज किती दिवसांनी रोहन आणि मी बरोबर जाणार होतो. घरातून बाहेर पडल्यानंतर मी माझ्या मनातील सर्व गोष्टी रोहनला मनमोकळेपणाने विचारू शकेल असा माझा समज होता.
लग्नाच्या दिवशी मी खूप छान प्रकारे तयार झाले होते. मी हिरव्या रंगाची व लाल काठांची काठपदराची साडी घातली. केसांचा आंबाडा बांधला, त्यामध्ये मोगऱ्याच्या फुलांचा गजरा माळला. हलकीशी लिपस्टिक लावली. लाल रंगाची अर्धा चंद्राकृती टिकली लावली. आईने मला दागिने घालायला दिले, ते दागिने मी घातले. लग्नाला जाण्यासाठी मी खूप उत्सुक होते. मी आवरून रोहनचीच वाट बघत होते. रोहनला ऑफिसमधून यायला उशीर झाला होता. तो आल्या आल्या फ्रेश झाला व कपडे बदलून लगेचच निघाला. रोहन रस्त्याने काहीच बोलला नाही. माझ्याकडे व्यवस्थित बघितले सुद्धा नाही. आज लग्नानंतर पहिल्यांदा मी खूप छान तयार झाले होते आणि मला अपेक्षा होती की रोहन आज माझी तारीफ करेल, पण तो माझ्यासोबत काहीच बोलला नव्हता. लग्न मंडपात गेल्यावर एका ओळखीच्या काकूंसोबत त्याने माझी ओळख करून दिली आणि काकूंसोबत जेवण करून घे असं म्हणून तेथून निघून गेला व त्याच्या मित्रांमध्ये जाऊन बसला. मला रोहनचं आजचं वागणं खूप विचित्र वाटलं होतं. माझं कशातच लक्ष लागत नव्हतं आणि काकू मला प्रश्न विचारत होत्या, तुझे शिक्षण किती, तू काय करतेस, नोकरी करते का? मी थोडी नाराज होते. रोहनला शोधत होते. मला खूप एकटं वाटत होतं. मला वाटलं होतं आज तरी रोहन आणि मी एकत्र वेळ घालवू, पण कुठे काय. त्यामुळे मी खूप नाराज झाले होते. तरी पण काकूंच्या प्रश्नांची उत्तरे देत होते. मी सांगितले, मी 12वी पास आहे. मी एका खेडेगावातून आहे, जिथे शिक्षणाची सोय नव्हती आणि आईवडील बाहेरगावी शिकण्यासाठी परवानगी देत नव्हते, म्हणून कशी तरी 12वीपर्यंत शिकले. काकूंनी मला खूप प्रश्न विचारले. मी बोलत होते, पण माझे लक्ष अजिबात नव्हतं. एकदाचं लग्न लागलं, जेवणही झालं, तरी रोहनचा पत्ता नव्हता. मला आता खूप अस्वस्थ वाटू लागलं. मी गप्प होते आणि काकूंनी विचारले, रोहन तुला जीव लावतो का गं? मी थोडी गोंधळून गेले. काय उत्तर द्यावे मला सुचेना, कारण सध्या माझ्या मनात तोच प्रश्न गोंधळ घालत होता. रोहन असा का वागत असेल बरं? एवढा वेळ झाला, माझी एकदाही विचारपूस करायला देखील आला नाही. माझ्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं. मी काकूंना म्हणाले, रोहन माझ्यावर खूप प्रेम करतात. डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते. थोड्या वेळाने रोहन आला आणि काही चौकशी न करता बोलला, चल आपल्याला खूप उशीर झाला आहे, असे बोलून चालायला लागला. मी त्याच्या मागे मागे चालू लागले. परंतु घरी जाताना पण रस्त्याने तो काहीच बोलला नाही. घरी पोहोचल्यानंतर नणंद म्हणाली, वहिनी आज तू खूप छान दिसत आहेस. तेवढ्यात सासूबाई आल्या आणि मला म्हणाल्या, लग्नानंतर पहिल्यांदाच एवढं छान आवरलं आणि खरोखरच आज तुझी दृष्ट काढावी लागणार. मी हसून रूममध्ये कपडे बदलण्यासाठी निघून गेले. माझा शांत स्वभावामुळे आजही मी रोहनला काहीच विचारलं नाही.
डोक्यात मात्र रोहनला विचारण्यासाठी खूप प्रश्न मनात थैमान घालत होते. मनात वादळ पेटलेली होती, पण मी बाहेरून गप्प होते. रोहन थोड्या वेळात झोपी पण गेला होता. मात्र मला झोप लागत नव्हती. माझ्या मनात रोहनला विचारण्यासाठी बरेच प्रश्नांची मालिका तयार होत होती. आता तर लग्नाला 1 वर्ष पूर्ण झाले. 2 दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. घरात सर्वच जण पहिल्या वाढदिवसाची तयारी करत होते. माझी नणंद खूप उत्सुक होती. तिने तर मैत्रिणींची लिस्ट तयार करून ठेवली होती. सासू सासरे आणि नंदांनी सगळ्यांची घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करण्याचा प्लॅन केला. मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना बोलवायचे ठरले. संध्याकाळी रोहन आल्यावर चहापाणी झाले आणि सर्वांनी विषय काढला आणि रोहनला देखील सगळं नियोजन सांगितले. मित्रांची, नातेवाईकांची लिस्ट बनवायला सांगितली. मात्र रोहन काहीच बोलला नव्हता. काहीतरी विचार करण्यात तो गुंग होता. मग अचानक म्हणाला, आम्ही दोघे बाहेर फिरायला जाऊ आणि तिकडेच आमचा वाढदिवस साजरा करू. त्यावर सर्व गप्प झाले. शेवटी आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यामुळे तो आमच्या मर्जीप्रमाणे साजरा व्हावा म्हणून कोणी जास्तीची चर्चा केली नाही. आम्ही दोघेजण फिरायला जाणार हे फायनल झालं. दुसरा दिवस उजाडला. रोहनने सुट्टी घेतली होती. रोहन मला घेऊन कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आला. आम्ही देवीचे दर्शन घेतले. दुपारी हॉटेलमध्ये जेवण केलं. त्यानंतर शाहू पॅलेस पाहण्यासाठी गेलो. दोघांमध्ये कामापुरतेच बोलणं सुरू होतं. मला अजिबात करमत नव्हतं. सर्व काही भावनाशून्य होतं. रोहन जबरदस्तीने लग्नाचा वाढदिवस साजरा करीत आहे असा मला भास होत होता. मला आता माझ्या भावना मोकळ्या करायच्या होत्या. आज मला रोहनला बरेच प्रश्न विचारायचे होते. एका वर्षापासून होणारा मनाचा कोंडमाडा मला आज खूप असह्य होत होता. मी मनात पक्का निर्णय घेतला होता की आता सर्व काही विचारायचेच. शाहू पॅलेस बघितल्यानंतर मी रोहनला म्हणाले, मी खूप थकली आहे, आपण लॉजवर जाऊया. तो पण कंटाळला होता. आम्ही दोघे पण लॉजवर परत आलो. मी मात्र ठरवले होते आज काहीही होऊ देत, पण मनातील सर्व प्रश्न विचारायचे. आणि सर्व धैर्य एकवटून मी रोहनशी बोलायला सुरुवात केली. मी म्हणाले, मला काही विचारायचे आहे, मी बोलू का? त्यावर रोहन म्हणाला, त्याआधी मला तुला काही सांगायचे आहे आणि त्यासाठी तर मी तुला बाहेर फिरायला घेऊन आलो आहे. नंतर तू बोल. मला अगोदर तुला काही सांगायचे आहे. मी गप्प झाले आणि पुढे रोहन म्हणाला, राग येऊ देऊ नकोस. मी आज तुला सत्य सांगणार आहे. यावर तुला जे बोलायचे आहे ते नंतर बोल. माझ्या आईवडिलांनी माझे लग्न जबरदस्तीने तुझ्यासोबत ठरवले होते. तू सावळ्या रंगाची, कमी शिकलेली, राहणीमान साधारण, मला तू पसंत नसताना देखील आईवडिलांसाठी मी लग्न केले. आईला तू खूप आवडायची. खूप संस्कारी म्हणून आई नेहमी तुझे गोडवे गायची. त्यांच्या शब्दासाठी आणि त्यांना दुःख नको म्हणून मी तुझ्याशी लग्न केले. पण माझ्या मनात आणि स्वप्नात देखील तुझ्यासारखी मुलगी कधीच नव्हती. मी शहरात शिकलेलो होतो, त्यामुळे मला मॉडर्न मुलींशी लग्न करायचे होते. पण आईबाबांच्या हट्टापुढे माझे हात टेकले गेले आणि माझे तुझ्यासारख्या गावंढळ मुलीशी लग्न झाले. पण आज जशी आहे तशीच इथून पुढेही माझ्यासोबत राहा. जास्तीची अपेक्षा ठेवू नको. तुझा काही निर्णय असेल तो मला सांग, मला मान्य राहील. रोहनचे हे असे बोलणं ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आली. मला काय होत होतं काहीच कळत नव्हतं. माझ्या मनात आता कोणतेच प्रश्न नव्हते. मी काहीही न विचारता माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळाली होती. मी आता लगेचच जीवनयात्रा संपवावी असं मला वाटत होतं. मी थोडी निशब्द झाले. मी एकदम हतबल झाले हे रोहनच्या लक्षात आलं. त्यांनी मला ग्लासमध्ये पाणी आणून दिलं व शांतपणे विचार कर असं सांगून तो गॅलरीत जाऊन बसला. आणि त्यानंतर थोड्याच दिवसात मी रोहनला सोडण्याचा निर्णय घेतला. घरच्यांसाठी हा खूप मोठा धक्का होता, पण माझा निर्णय पक्का झाला होता. आज रोहनला सोडून 10 वर्ष पूर्ण झाले होते. अचानक रोहन आणि आमची भेट झाली. रोहनमध्ये फारसा बदल झाला नव्हता, पण त्याला मला ओळखायला थोडा वेळ लागला. दोघे पण घाईत होतो आणि मला एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती, म्हणून रोहनने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि नक्की भेटण्याचे प्रॉमिस घेतले. माझी इच्छा नव्हती तरी देखील एक वेळ भेटूया, भेटायला काय हरकत आहे म्हणून मी भेटण्यासाठी होकार दिला. मागील सर्व मी कधीच सोडून दिले होते. आमच्या लग्नाचा पहिला वाढदिवस ही आमची शेवटची भेट होती. पण ज्या कारणासाठी रोहनने मला सोडले होते त्याच कारणाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून मी जिद्दीने फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला आणि त्यासोबतच पुढचं शिक्षणही पूर्ण केलं. आज मी एक सुप्रसिद्ध फॅशन डिझायनर बनले होते. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघे एका नामांकित हॉटेलमध्ये भेटलो. रोहन माझ्याकडे एकटक बघत होता.
माझा रंग बऱ्यापैकी उजळ दिसत होता. मी मेकअप केला होता. माझं रूप पाहून रोहन आकर्षित झाला. 10 वर्षांपूर्वीची साधी भोळी साक्षी आता इतकी सुंदर दिसते यावर त्याला विश्वासच बसत नव्हता. त्याला जसे हवा होता तसा माझ्यात आज बदल झाला होता. माझे पूर्णतः बदललेले रूप पाहून रोहनने अचानक माझा हात हातात घेतला आणि मला म्हणाला, साक्षी, मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. चल आपण आपल्या घरी जाऊयात. आई बाबांना भेटू, त्यांना खूप आनंद होईल. मी हळूच त्याच्या हातातून माझा हात काढून घेतला आणि सांगितले, हा अधिकार तुला कोणी दिला? मी तुला तुझ्या आग्रहाखातर भेटले आहे. मी माझ्या आयुष्यात खूप पुढे गेले आहे. ज्यावेळेस मी तुला आपलंसं करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी तुझ्या आयुष्यात माझ्यासाठी जागा नव्हती आणि आता माझ्या आयुष्यात तुझ्यासाठी जागा नाही आहे. तू 10 वर्षांपूर्वी मला सोडलं आहे आणि तो निर्णय तुझा होता आणि आता तुला मी स्वीकारायला तयार नाही आणि हा माझा निर्णय आहे. माझ्या बोलण्यातील ठामपणा आणि आत्मविश्वास पाहून रोहनचा चेहरा एकदम पडला होता. तेवढ्यात मला ऑफिसमधून कॉल आला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावं लागेल. उद्याची बुकिंग करू का? मी हो म्हणून फोन ठेवला. तर रोहनने फोनवरचं बोलणं ऐकले होते. टेबलवर कॉफीची ऑर्डर आली होती. दोघांनी एकत्र कॉफी घेतली. मला उद्याची तयारी करायची होती आणि माझी खूप पेंडिंग वर्क्स बाकी होती. मला थोडी घाई आहे असं सांगून मी तिथून निघाले. रोहन आश्चर्यचकित होऊन बराच वेळ माझ्याकडे बघतच राहिला. मित्रांनो, जीवन जगताना बारीक सारीक गोष्टींचा विचार करा. आपल्या जीवनाचा साथीदार निवडताना सौंदर्य पाहून नाही तर त्याचे विचार पाहून निवडा. जीवनात पुढे जाताना एकमेकांना समजून घ्या. एकमेकांना समजून घेऊन एकमताने जीवनात पुढे चालले म्हणजे सुखी संसार होतोच. सर्वच गोष्टीत टोकाचा निर्णय घ्याल तर हाती काहीच लागणार नाही. आज आपली वेळ असेल पण कधी ना कधी तरी समोरच्याची वेळ येतेच. कथा आवडली असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या Marathi Katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब.